स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीकाठावर असलेल्या रेणुका मंदिरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शिवाजीनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला अवघ्या चोवीस तासात यश आले. यात दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल, रोख रक्कम, डी व्ही आर तसंच कुलूप तोडण्यासाठीची साधनं जप्त करण्यात आली आहेत. यामध्ये रमेश दादू टोणपे वय वीस राहणार माळबाग शिरदवाड आणि श्रेयस दीपक पोळ वय तेवीस राहणार अष्टविनायक कॉलनी इचलकरंजी अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. दोघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मंदिराच्या गर्भगृहातील लोखंडी शटरचा खूट कापून, कुलूप तोडून आणि लोखंडी साखळी फोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला होता. या प्रकरणी फिर्यादीनं दाखल केलेल्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. मंदिर हे पंचक्रोशीतील भाविकांचं प्रमुख श्रद्धास्थान असल्यानं पोलिसांनी तपासाला विशेष प्राधान्य दिलं होतं. गुन्हे शोध पथकानं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक हालचाली आणि गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या संशयितांवर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यातून श्रेयस पोळ आणि त्याच्या साथीदारांवर संशय बळावला. गुप्त माहितीच्या आधारे दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात चोरी केलेली रक्कम आणि डी व्ही आर दोघांकडून हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्याच्या चौकशीत संशयित आरोपींच्या इतरही गुन्ह्यांमध्ये सहभागाची शक्यता असल्यानं त्या अनुषंगानं तपास केला जातोय, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी पत्रकारांना दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत करत आहेत.
शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नऊ नोव्हेंबर आणि दहा नोव्हेंबर या दोन दिवसाच्या मध्यरात्री नदीवेस रेणुका मंदिर या ठिकाणी मंदिरातील दानपेटी चोरीस गेली होती. सुरक्षितसाठी लावलेले सी सी टी व्ही याचा डी व्ही आर देखील चोरट्यांनी चोरून नेलं होतं. याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता.
गोपनीय खबऱ्याकडून मिळालेल्या बातमीनुसार यामध्ये आम्ही दोन संशयितांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडं कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा कबूल करून गुन्ह्यात चोरी केलेली दानपेटीतील रक्कम हस्तगत झालेली आहे. डी व्ही आर देखील हस्तगत झालेला आहे. या आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांची दोन दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. यांनी आणखी काही कुठं चोऱ्या केल्या आहेत का याबाबत सखोल तपास करत आहोत.